विधानसभा निवडणुकीत मराठवाड्यातील शेहेचाळीस पैकी तब्बल एक्केचाळीस जागा जिंकत महायुतीनं जोरदार मुसंडी मारली आहे. केवळ पाच जागा जिंकणाऱ्या महाविकास आघाडीची दाणादाण उडाली आहे. काय घडलंय मराठवाड्यात समजून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. मराठवाड्यात महायुतीचे विद्यमान पाच मंत्री जिंकलेत. यात धनंजय मुंडे परळी, अतुल सावे औरंगाबाद पूर्व, अब्दुल सत्तार सिल्लोड, संजय बनसोड उदगीर आणि तानाजी सावंत परांडा यांनी आपलं गड राखले आहेत. महाविकास आघाडीचे राजेश टोपे घनसावंगी, धीरज देशमुख लातूर ग्रामीण, कैलास गोरंट्याल जालना या दिग्गजांचा पराभव धक्कादायक ठरलाय. लढवलेल्या वीस पैकी एकोणीस जागा जिंकणाऱ्या भाजपचा स्ट्राईक रेट नव्वद टक्के राहिलाय. भाजप, शिंदे सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट सह मित्र पक्षांच्या महायुतीनं यंदाच्या निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली आहे. भाजपचे एकोणवीस, शिंदे सेनेचे तेरा, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आठ आणि रासपचा एक आमदार निवडून आला आहे. महाविकास आघाडीचे पाच आमदार निवडून आले. महायुतीचे मंत्री असलेले अतुल सावे यांना एमआयएमचे इम्तियाज जलील यांच्याशी कडवी लढत द्यावी लागली. अखेरच्या दोन फेऱ्यात त्यांचा विजय निश्चित झाला. अब्दुल सत्तार आणि तानाजी सावंत यांनाही विजयासाठी अखेरच्या फेरीपर्यंत झुंजावं लागलं. संजय बनसोड यांना मात्र सहज विजय प्राप्त झाला. महाविकास आघाडीकडून लातूरमध्ये काँग्रेसचे अमित देशमुख यांनी सलग चौथ्या वेळी विजय मिळवला, मात्र लातूर ग्रामीणमधून त्यांचे बंधू पराभूत झाले. महाविकास आघाडीतील मीनल खतगावकर नायगाव, जयप्रकाश दांडेगावकर वसमत यांना पराभवाचा धक्का बसला. महाविकास आघाडीच्या उदयसिंग राजपूत कन्नड, धीरज देशमुख लातूर ग्रामीण, सतीश चव्हाण विधान परिषद, कैलास गोरंट्याल जालना, राजेश टोपे घनसावंगी, सुरेश वरपुडकर पाथरी, माधवराव पाटील हदगाव, बाळासाहेब आजबे आष्टी तसंच अपक्ष म्हणून उभ्या असलेल्या लक्ष्मण पवार गेवराई यांना पराभव पत्करावा लागलाय. महायुतीच्या झंझावतापुढे महाविकास आघाडी टिकू शकली नाही. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि एकेकाळी काँग्रेसचा गड मानल्या गेलेल्या नांदेड या चार जिल्ह्यात महाविकास आघाडीचा एकही उमेदवार निवडून आलेला नाही. महाविकास आघाडीचे कैलास पाटील उस्मानाबाद उद्धव सेना, प्रवीण स्वामी उमरगा उद्धव सेना, राहुल पाटील परभणी उद्धव सेना, संदीप क्षीरसागर बीड, अमित देशमुख लातूर शहर हे पाचच उमेदवार निवडून आले. यंदाच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यातून मेघना बोर्डीकर जिंतूर, नमिता मुंदडा, श्रीजया चव्हाण भोकर, संजना जाधव कन्नड, अनुराधा चव्हाण या महिला उमेदवार निवडून आल्या आहेत. विशेष म्हणजे या सर्व नवनिर्वाचित आमदार भाजपच्या आहेत. भाजपचे माजी खासदार रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे यांनी भोकरदन मतदारसंघातून विजय मिळवत हॅट्रिक केली आहे. रावसाहेब दानवे यांच्या कन्या संजना जाधव यांनी कन्नड मतदारसंघातून शिंदे सेनेच्या तिकिटावर विजय मिळवला. विशेष म्हणजे संजना जाधव यांनी त्यांचेच पती माजी आमदार आणि कन्नडमधून अपक्ष उमेदवार असलेल्या हर्षवर्धन जाधव यांचा पराभव केला आहे. या मतदारसंघांची राज्यभर चर्चा सुरू होती. परळी मतदारसंघात धनंजय मुंडे यांनी सुमारे एक लाख अडोतीस हजार मतांनी मिळवलेला विजय हा राज्यात चर्चेचा विषय ठरला आहे. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांचा दारुण पराभव केलाय. मुंडे यांच्या विजयाची खात्री दिली जात होती, मात्र एवढं प्रचंड मताधिक्य मिळेल हे कुणीही सांगू शकत नव्हतं. या मताधिक्यामुळे मात्र धनंजय मुंडे भारावून गेले.